चालू आहे ना.
बारीक बारीक खिळे मारा लागते.
हॅलो ना सर्व.
बारीक बारीक, एकदम बारीक, एकदम बारीक जे खिळे आहेत की नाही.
मी आपल्या आकाराचे कैद झालेले आहेत आणि त्यांनी मला थोडा वेळ आधी म्हटलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घेऊन नाचण्यात मजा नाही मित्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार डोक्यात घेऊन आणि आपलं जीवन सन्मानानं कसं जगायचं हे बीज या सर्व देशातल्या लोकांमध्ये पेरले गेले पाहिजे. या निमित्तानं मी हे फुले शाहू आंबेडकर विचाराची विचारधारा, त्या विचारधारेमधली जी चळवळ आहे त्या चळवळीमध्ये नेहमी अग्रेसर असतो आणि खरंच ते नेहमीच या चळवळीमध्ये विचारधारेमध्ये अग्रणी असतात आणि ते आपलं मार्गदर्शन आपल्याला या भीम जयंती निमित्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
चालक आदरणीय संतोष भाऊ थोरात जिथे कुठे असतील, विश्वरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती मराठी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा, आंबेडकरांचा, जिजाऊ माताचा.
विजय असो.
गट्टे हे याचे गट्टे चला आणून चला चला ते.
अरे भाऊ, या इकडे बसा ना.
गावले जा लागते, भंडारा जा लागते 4 वाजता पैसे.
हे बाई.
When the name Ambedkar comes in our mind, it brings energy.
Honorable to speak about Dr. Bhimrao Ramji Ambedkar. He was popularly known as Dr. B.R. Ambedkar. He was not just a social reformer but also a visionary, a jurist, an economic, and the chief architect of Indian Constitution. He was opposite of the caste discrimination and injustice. He would like to fight and stand on his feet against the humanity. He fight against the caste discrimination and with the power of education and determination. His society was filled with determination. He fought against the caste discrimination. Let us remember Dr. Babasaheb Ambedkar not once a year but every day by remember his participating in his rules education.
जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. माझा जय भीम. मित्रांनो, महामानव बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज जन्मदिवस, त्यांची आज 134वी जयंती आपण इथे साजरी करत आहोत. आज संपूर्ण जगामध्ये 152 देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. असा एकही माणूस इथं उभा नसेल, या धर्तीवर एकही व्यक्ती असा नसेल ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव माहीत नसेल. बाबासाहेब आंबेडकरांचा एक मूळ मंत्र आहे जो प्रत्येकाच्या कामी येणार आहे. जो कोणी या जगामध्ये ज्याला कोणाला कोणतीही अडचण असेल, ज्याला कोणाला कोणताही मार्ग सुचत नसेल, त्याच्यासाठी एकच नाव आहे, एकच उत्तर आहे, प्रत्येक प्रश्नाचं एकच उत्तर आहे, त्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपण अनेक कारणं देतो की या या कारणानं मला जमत नाही, माझी परिस्थिती अशी आहे, मला ते जमलं नाही, थोडंसं काम होतं, हे निघालं, अनेक अनेक कारण असतात आपल्याकडे. पण विचार करा त्यावेळची त्यांची मानसिकता काय असेल. आज जर तुम्हाला इथं कोणाला एखाद्याला बसायला खुर्ची दिली नाही ना किंवा हारार्पणासाठी बोलावलं नाही तर अपमान म्हणून स्वतः इथून निघून जाल.
तुमच्यात जर ताकद असेल तर तुम्ही त्याला शिव्या गिव्या देऊन चालले जाल, पण तेव्हा त्यांची मानसिकता काय असेल की जेव्हा त्यांना शाळेच्या बाहेर बसवलं जात होतं, शाळेत बसवलं दिलं जात नव्हतं, शाळेच्या बाहेर बसून त्यांचा फक्त एकच ध्येय होता, एकच उद्देश होता, एकच एम होतं की आपल्याला शिकायचं आहे, शिकल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि त्या मानसिकता त्यांनी खंबीर करून ठेवली आणि ते शिकले. आणि आज परिस्थिती अशी आहे की त्यावेळी त्यांच्याजवळ 32 डिग्र्या होत्या, त्यांच्या एवढा शिकलेला एकही माणूस त्यावेळी कॉन्स्टिट्यूशन मध्ये नव्हता. ज्यावेळी आपलं शिक्षण पूर्ण करून ते इंग्लंडवरून भारतात परत आले, 1916 मध्ये सेकंड वर्ल्ड वॉर सुरू होता. त्यावेळी जर्मनीनं इंग्लंडच्या त्या ज्या बोटीतून येत होते त्यांचे, त्यावेळी त्याच्यावर त्या तोफ टाकली आणि ते बोट डुबली. त्याच्यामध्ये जहाज डुबल्यावरही भारतामध्ये जेव्हा ते जहाज उतरलं तेव्हा त्यांचे 50 ते 60 हजार पुस्तकं भारतात परत आले. याच्यावरून अंदाज लावा त्यांना पुस्तकांचा किती ध्यास होता, किती गाणं. त्यांचे पुस्तकं 50 ते 60 हजार होते. पुस्तकांसाठी घर बांधणारा एकमेव या जगातला एकमेव एकमेव द्वितीय जर कोणी व्यक्ती असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी जे सांगितलेलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याचा एकच मूळ मंत्र. जर त्याचं बाकी काही लक्षात जरी नाही ठेवलं, आपण आचरणात जरी नाही आणलं तरी चालेल, फक्त एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो शिक्षण घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जो ते वाघ दूध पिईल तो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जो माणूस शिकलेला आहे तोच त्याचीच प्रगती होऊ शकते. आणि म्हणूनच आपला प्रत्येकाचं कर्तव्य एकच आहे, अर्धी भाकर खायला भेटली तरी चालेल, एक दिवस उपाशी राहिलं तरी चालेल, पण शिक्षण हे प्रत्येकाने घेतलंच पाहिजे. आपल्या मुलांना हे शिक्षण द्या. शिक्षणाशिवाय कोणताच पर्याय जगात उपलब्ध नाही. आज आपण सर्वजण, मला माझा वैयक्तिक मतच आहे की महापुरुषांची पूजा केल्यापेक्षा, देवांची पूजा केल्यापेक्षा आपण त्यांना फॉलो केलं तर ते जास्त बेटर आहे. पूजा केल्याने काय होते की आपण एक दिवस एकत्र येतो, पूजा करतो आणि मग निघून जातो. पण त्यांचे विचार जर आत्मसात केले आणि त्यांच्या विचारांवर जर आपण चाललो तर आपली प्रगती नक्की होईल. इथं मी पुनश्च आपण सर्वांना भीम जयंतीच्या शुभेच्छा देतो, सर्वांना माझा जय भीम करतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ओय ओय.
गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला, गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याच्या दारात सरकार.
नोकरात त्याचा करार असे सरकारी नोकरात.
केलेला आहे. साथियो, सर्वप्रथम ज्या महापुरुषांनी, महानायकांनी आणि संतांनी आपल्या जीवाचं रान करून त्याग, समर्पण आणि बलिदान याच्या अंतर्गत आम्हा सर्व मूलनिवासी बहुजन समाजाला हे स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या सर्व महामानवांना, नायकांना आणि संतांना विनम्र अभिवादन. साथियो, आज जी परिस्थिती आपली आहे, जो बेनिफिशियर वर्ग निर्माण झालेला आहे, त्यामागे सर्वात मोठी जर आपण त्या गोष्टीची समीक्षा केली तर या महामानवांचा फार मोठा 108 वर्षाचा संघर्ष आहे. या 108 वर्षाच्या संघर्षाच्या अंतर्गत आपल्याला ह्या सर्व काही सुखसुविधा जे आपण उपभोगून राहिलो, ह्या सर्व ज्या सुखसुविधा आहेत, जे स्वातंत्र्य आहे, ह्या महापुरुषांच्या फार मोठ्या परिश्रमातून आपल्याला मिळालेलं आहे. तर या प्रसंगी या आंदोलनातून ज्या काही आपल्याला एक अचिव्हमेंट झालेला आहे, जे काही आपल्याला मिळालेलं आहे, त्या अनुषंगाने त्या महापुरुषांच्या विचारधारेसाठी काम करणं फार गरजेचं आहे. आज येणाऱ्या काळामध्ये आपण पाहतो आहे, या 108 वर्षाच्या संघर्षामध्ये जे काही या लोकांनी आपल्या, त्या महापुरुषांनी आपल्याला घडवून दिलेलं आहे, फार मोठी करत आहे आणि जवळपास तरी जास्तीत या संदर्भात
हो नेमकर भाऊ.
महापुरुषांच्या विचारधारेचा अभ्यास करून त्यांच्या दिशानिर्देशनाचा अंमल करून आपण हे सर्व मिळवलेले जे.